Hello students, welcome to the Sapnas Home Schooling YouTube channel. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज तुम्ही if he poem शिकणार आहात. 3.1 if poem from your 10th standard English textbook. आता या if पोएममध्ये if हा शब्द काय महत्त्व ठेवतो? तर इफ म्हणजे काय? जर. तर जर म्हणजे काय की कंडिशन आहे, अट आहे. इफ हा शब्द कायम आपल्याला अट दर्शवत असतो. तर या कवीने इफ हा शब्द जाणीवपूर्वक इथे टाकलेला आहे, कारण ही कविता आहे वडिलांनी आपल्या मुलाला काही सल्ले दिलेले आहेत, उपदेश म्हणा, सल्ला म्हणा. तेव्हा ते म्हणतात की जसं आपले आई बाबा सांगत असतात, तुम्ही जर हे केलं तर ते होईल, तुम्ही जर असं वागला तर तुम्हाला असं फेस करावं लागेल, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील. तसेच तुमच्या आमच्यासारखे आई बाबा किंवा बाबा त्याचे आहेत आणि त्याला एक छान उपदेश करतात. तुम्हाला ही कविता फार उपयोगी ठरणार आहे तुमच्या आयुष्यासाठी, म्हणून आज खास ही आपण कविता शिकतोय आणि तुमच्यासाठी ही पोएमही महत्वाची, कारण 10thच्या बोर्डच्या क्वेश्चन पेपरमध्ये बऱ्यापैकी याच्या प्रश्न असतात म्हणजे असतातच. सो if पोएममध्ये 4 स्टांजा आहेत एकूण आणि या पोएमचे रायटर आहेत रुडियार्ड किपलिंग. आता रुडियार्ड किपलिंग यांना समजून घेतल्याशिवाय ही कविता जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला नीट अर्थ कळणार नाही. रुडियार्ड किपलिंग हे युनायटेड किंगडमचे खूप प्रसिद्ध असे पोएट आहेत, रायटर आहेत, नॉवेलिस्ट आहेत. त्यांनी नॉवेल लिहिलं, त्यांनी शॉर्ट स्टोरीज लिहिल्यात, त्यांनी पोएम लिहिलं, प्रोज पोएट्री यामध्ये त्यांचं खूप सुंदर लिखाण आहे आणि ते जर्नलिस्ट सुद्धा आहे, म्हणजे पत्रकार सुद्धा आहे. विशेष म्हणजे साहित्याचा नोबेल पुरस्कार त्यांना मिळालाय आणि तो अतिशय जगभरातील मानाचा असा पुरस्कार आहे. आणि हा पुरस्कार नोबेलमध्ये देण्याची सुरुवातच रुडियार्ड किपलिंग यांच्यापासून झालेली आहे. म्हणजे तुम्हाला कळू शकतं किती महान कवीची, लेखकाची ही कविता आपल्याला इथे अभ्यासाला मिळणार आहे. सो आपण आता सुरुवात करूयात. तत्पूर्वी माझं नाव आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करते. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघताय मला नक्की कळवा. आणि त्याचसोबत 10thला आपल्याला चांगले मार्क मिळवायचे, जर तुम्हाला कुठला कन्सेप्ट अडत असेल, तुम्हाला काही मदत हवी असेल तर मी तुमच्यासाठी कायम हजर आहे. तुम्ही मला फक्त सांगा की काय अडचण आहे तुमची किंवा इंग्लिशमधला कुठला पॉईंट तुम्हाला अडतोय, मला फक्त सांगा, मी तुम्हाला व्हिडिओ करून पाठवेन. स्टांजा फर्स्ट लाईन बघा. If you can keep your head when all about you are losing theirs and blaming it on you. म्हणजे काय की जेव्हा तुम्ही तुमच्या आजूबाजूचे सर्व लोक त्यांचं स्वतःचं डोकं जागेवर ठेवत नाही, चिडतायत, संतापलेत आणि तुमच्यावर आरोप करतायत, तू त्यावेळी डोकं शांत ठेवू शकशील का, असं ते प्रश्न विचारतायत. ते म्हणतायत की कारण असं की आपल्याही बाबतीत घडतं, आपल्यालाही कुणीतरी काहीतरी ब्लेम करे, तू असंच आहे रे, तू असंच करतो रे, तुला काही करायचंच नाही आयुष्यात. संताप होतो ना डोक्याचा. मग ते म्हणतात की हे जर असे लोक करणारच आहेत, ब्लेम करतील, तुला दोष लावतील, चिडतील, संतापतील, त्यावेळी तू डोकं शांत ठेवू शकशील का? If you can trust yourself when all men doubt you, but make allowance for their doubting too. म्हणजे काय की लोक तुझ्यावर शंका घेणारच आहेत की तू खरंच अभ्यास करतोय का, तू खरंच हे केलंयस का, तुझ्यावर शंका घेणार आहे आणि तू त्यांना ती शंका घेऊ पण द्यायची आहे. म्हणजे all men doubt you, make allowance for their doubting. Make allowance for their doubting म्हणजे काय, तू त्यांना संधी दे, तू त्यांना करू दे ना, शंका घेऊ दे, पण इतरांचा विचार कर की तू जर शंका घेत असतील, स्वतःवर विश्वास ठेवला तर तू खरा शहाणा ठरणार आहे. कारण लोकांनी तुझ्यावर अविश्वास दाखवला म्हणून तू स्वतःवर अविश्वास दाखवू नकोस, तू तुझ्यावरचा विश्वास कायम ठेव, असं ते त्याला म्हणतायत. If you can wait and not to be tired by waiting or being lied about, don't deal in lies. आता या पूर्ण कडव्याचं बघूयात. If you can wait and not to be tired by waiting म्हणजे आता वेट म्हणजे काय, वाट बघणे. पण वाट हा शब्द वाट या अर्थाने नाहीये, इथे संयम या अर्थाने की जर तू if you can wait and not to be tired by waiting म्हणजे तू जर संयम ठेवू शकलास, तू जर कंटाळा नाही, कितीही लोकांनी तुझ्याबद्दल खोटं बोललं, खोटं पसरवण्याचा प्रयत्न केला तरीही तू स्वतःवरचा संयम ढाळू नकोस. कारण असं होतं, आपल्याबद्दल लोक सहज वाईट बोलत असतात, सहज आपल्याला नावं ठेवून मोकळे असतात, पण आपण आपल्यावरचा संयम सोडायचा नाही. Or being hated, don't give way to hating and yet don't look too good nor talk too wise. म्हणजे जर लोक तुला आवडत नसले तर तू काय करायचे, त्यांच्या द्वेषाला बळी पडू नकोस. And yet don't look too good, फार स्वतःला खूप मी खूप छान आहे, मी खूप चांगला आहे असंही गावानायची गरज नाही, शहाणपणा दाखवायचीही आवश्यकता नाही, असं ते इथे सांगतायत. आता स्टांजा 2 आहे. If you can dream, if you can dream म्हणजे जर तू स्वप्न बघितलीस, and not make dreams your master म्हणजे तू स्वप्न बघतोयस पण त्या स्वप्नांचा गुलाम होऊ नकोस. विच म्हणजे if you can think and not make thoughts your aim म्हणजे तू ठीक आहे, तू स्वप्न बघितले, त्याच्या स्वप्नांना तू पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करतोय, खूप छान गोष्ट आहे, पण त्या स्वप्नांना स्वतःचा मालक होऊन ठेवू नको. असे बरेचसे मुलं असतात ना की इतके इतके पर्सेंटेज आम्हाला पाहिजे, आम्हाला हेच मिळवायचं आणि नाही मिळालं तर मग काहीतरी चुकीचं पाऊल उचलतात. स्वप्न बघणं खूप छान आहे, सर्वांनी चांगल्या मार्काचं स्वप्न बघायचंय, पण ते नाही पूर्ण झालं किंवा कुठलंही स्वप्न नाही पूर्ण झालं त्याचं गुलाम होऊ नका. तर गुलाम होण्याने काय होणार आहे की तू एक लक्षात ठेव की ते विचारात तुला अडकून नाही बसायचंय. तुझं उद्दिष्ट काय? चांगला विचार करणं उद्दिष्ट आहे, पण त्याला बळी पडू नको, त्या स्वप्नांचा गुलाम होऊ नकोस. If you can meet with triumph and disaster. आता ट्रायम्फ म्हणजे काय? यश. आणि डिझास्टर म्हणजे काय? अपयश या अर्थाने आहे इथे. If you can meet with triumph and disaster and treat those two impostor just the same. म्हणजे तुला यश मिळालं, 99% मिळाले, 95 मिळाले, तुला वाटत असेल 70 मिळाले, तुझं यश आहे, चांगली गोष्ट आहे. आणि तुला नाही मिळाले तेवढे टक्के जेवढे तुला अपेक्षा आहे, तरी काही हरकत नाही. म्हणजे तुझं यश आणि अपयश या दोन्ही गोष्टींना सारखं वागवू शकलास. If you can meet triumph and disaster and treat those two imposter just the same, कारण या दोन्हीही गोष्टी तात्पुरत्या आहेत. मला सांगा ना, तुम्हाला 9वीला टक्के मिळाले, किती मिळाले टक्के तुम्हाला? कमेंट कोण कोण सांगू शकता मला? चला फटाफट कमेंट करून सांगा तुम्हाला टक्के किती मिळाले. तर जे काही मिळाले असेल टक्के ते झालं ना, 9वी झाली संपलं, 10वीला मिळवायचेच आहेत. 10वीला कमी जास्त मिळाले, 11वीला मिळवायचेच आहेत, परत 11वीला कमी जास्त आले, 12वीला मिळवायचं. हे तात्पुरतं आहे, हे काही सतत टिकणारी गोष्ट नाहीये ना. त्यामुळे ते म्हणतात की या दोन्हीमध्ये तू अडकून पडू नकोस. If you can bear to hear the truth you have spoken twisted by knaves to make a trap by fools. आता नेव्ज म्हणजे काय? फसवे किंवा बेईमान लोक. आणि ट्रूथ ट्विस्टेड म्हणजे काय की एखादं सत्य वाकवून वापरतात. म्हणजे समजा तू एखादी गोष्ट बोललाय, सत्य काहीतरी बोललाय, आणि ती बेईमान लोक काय करतात की ते सत्य असं वाकवून मूर्खांना फसवण्यासाठी वापरू शकत असतील, तर तुला हे सहन होईल का? की if you can bear, bear म्हणजे तू सहन करू शकतो का की एखादं सत्य बोललेलं आहे, तू बोलतो एखादी गोष्ट आणि मूर्ख लोकांनी ते वाकवून दुसरंच काहीतरी पसरवलं, तर तू सत्य स्वीकारू शकतो का? तू सहन करू शकतो का? तर हे तुला लक्षात घ्यायला पाहिजे की असं होऊ शकतं, तू काहीतरी बोलशील, तू काहीतरी सत्य बोलशील, पण दुसरा त्याचा मूर्ख लोक त्याचा गैरवापर करू शकतात किंवा बेईमान लोक त्या सत्याचा वेगळा, हा अरे असा बोलत होता बरं का तो, असा म्हणाला तुझ्याबद्दल. काही लोकांना ना हलक्या कानाचे असतात, जे दुसरं काही बोललं की पटकन विश्वास ठेवतात. त्यांना असं नाही होत की अरे त्या विचारायचं की चल तू खरं बोललायस का असं. तर अशा बाबतीत or watch the things you gave your life to broken and stood and build them up with worn out tools. म्हणजे or watch the things you gave your life to, म्हणजे तू तुझ्या आयुष्यभराचं काम जे तू केलंयस, तुझं लाईफ, तुझं आयुष्य उभं करण्यासाठी तू जे काम केलंय ते समजा नष्ट झालं, तर तू परत ते उभं करण्याची हिंमत दाखवशील का? कधी कधी असं होतं ना की आपण एखादी गोष्ट केली आहे, खूप कष्ट करून केली आणि क्षणार्धात असं काहीतरी होतं की ते काम सगळं नष्ट होतं.
सगळं विस्कटतं, म्हणजे पत्त्यांचा बंगला उभा केला आणि कुणीतरी फॅन चालू करून देऊन तो पाडावा, एखादा प्रोजेक्ट केलाय तो कुणीतरी चोरावा किंवा फाडावा, किंवा एखादं महत्वाचं काम केलं आणि ती वस्तूच हरवावी, प्रोजेक्ट कंप्लीट केला आणि ती वहीच चोरीला गेली, असं काही तुझ्या बाबतीत होऊ शकतं. So or watch the things you gave your life to. तू आयुष्य दिलंस, तू वेळ दिलास त्यासाठी. Broken and stoop and build them up with worn tools. परत त्या जे साहित्य तुझ्याकडे आहे, जुनं झिजलेलं किंवा जे तुझ्याकडे तुटकं मुटकं साहित्य, त्याने परत उभं राहायची हिंमत दाखवशील का? कळलंय वडील काय म्हणतायत की तू केलंयस काम, सगळं मिळवलंयस, पण ते नष्ट झालं काही कारणानं, पण तुझ्याकडे जे काही शिल्लक आहे त्यांना तू परत उभं राहायची हिंमत दाखवशील का? तिसरा कडवा, if you can make one heap of all your winnings and risk it on one turn of pitch and toss. आता if you can make one heap of all your winnings म्हणजे जर तू तुझ्या आयुष्यातले सर्व यश एकत्र करून, म्हणजे एखादा पिच अँड टॉस म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, तुम्ही क्रिकेट खेळता, पिच अँड टॉस म्हणजे सिक्का उडवतो आपण आणि म्हणतो की हा टॉस उडवलाय आता. तर तू काय केलंयस की सगळं तुझे जे यश गोळा केलं एकत्र आणि तू एकाच प्रयत्नावर टाकलंय की हा चला मला सगळं यश मिळालंय, मी एकच गोष्ट करत राहील, आणि ते करण्याचा धोका तू पत्करशील का? And loss and start again at your beginnings and never breathe a word about your loss. <clears throat> म्हणजे तू सगळं कष्ट करून उभं केलंय, एखादं काम सुरू केलंय आणि त्या सगळं तुझं यश त्या कामावर टाकशील का? आणि समजा तुला यात अपयश आलं तर मग अपयश आल्यानंतर तू हरलास तर परत नव्यानं सुरुवात करशील का? आणि नव्यानं सुरुवात केलीस तर परत त्याच्याबद्दल बोलशील का? काही काही वेळेस आपल्याला सवय असते ना, यार मी इतकं केलं आणि मग ते सगळं नष्ट झालं, असं माझ्या बाबतीत का झालं, माझ्या बाबतीत काय, असलं तू बोलायचं नाहीयेस. म्हणून ते म्हणतात तू कष्ट केलेस, तू जिंकलायस, तू सगळं तुझं लावलंय पणाला, पण तू हारलायस, मग आता परत तू नव्यानं उभं राहिलायस, परत नवीन सुरुवात केली आहे ना, मग पुढे जा. तू आता मागचं उकरून उकरून काढू नकोस की हे असंच झालं तसंच झालं हेच झालं, त्याच्यावर तू वेळ वाया घालू नकोस, या अर्थानं त्यांना म्हणायचंय. समजा तू हरला तरी नव्यानं सुरू करायचे, तक्रार करायची नाहीये. If you can force your heart and nerve and sinew to serve your turn long after they are gone. म्हणजे कसं की if you can force your heart and nerve, तुझ्या हृदयाला किंवा तुझ्या पेशींना तू फोर्स करतोय, काय करतोय, to serve your turn long after they are gone. म्हणजे तुझं मन शरीर थकलं असताना सुद्धा तू त्यांना पुढं ढकलण्याचा प्रयत्न करतो की आपल्या आयुष्यात अपयश आलं किंवा आपली एखादी कष्ट वाया गेलं तर आपण खूप थकतो, आपण खूप वैतागतो, चिडतो, त्रासतो, आपल्याला काहीच करण्याची इच्छा होत नाही. हे सगळं असताना तू स्वतःला पुश करशील का पुढे?
And so hold on when there is nothing in you except the will which says to them, hold on. जेव्हा तुझ्यात काहीच उरत नाही ना, तरी तुझ्या अंतकरणात एक इच्छा असते, काय? थांबू नकोस, पुढे चाल. इथे म्हणतं होल्ड ऑन या अर्थाने काय? होल्ड ऑन, थांब. आपण जसं म्हणतो की भिवू नकोस, स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. तसं आपण त्या वाक्याला आपण किती आधार मानतो मनाचा, तसं तू थांबू नकोस, होल्ड ऑन. तू स्वतःला सांगतोस का की तू थांब, घाबरू नको, पुढे चाल. आता आपण एक स्टांजा 4 कडे वळणार आहोत. If you can talk with crowds and keep your virtue, or walk with kings nor lose the common touch. आता हे बघा, if you can walk with crowds, आता क्राउड्स म्हणजे काय? ही सामान्य लोकांना इथे क्राऊड या अर्थाने इथे संबोधलं आहे. क्राऊड म्हणजे आपली समाज, आपले सामान्य लोक. अँड कीप your virtue म्हणजे व्हर्च्यू म्हणजे काय? चांगुलपणा. म्हणजे सामान्य लोकांशी बोलताना आपण चांगुलपणा ठेवशील का? ऑर वॉक विथ किंग्स. आणि काही काही लोकांना कसं सवय असते, मोठ्या लोकांशी, म्हणजे श्रीमंत लोक, मोठी लोक, त्यांच्याशी बोलताना एकदम अदब, सर नमस्कार सर, कसं चाललं सर. आणि कुणीतरी साधा माणूस दिसला तर एकदम ए काय करतो रे तू, असं काहींना सवय असते, ते करणं वाईट आहे. म्हणून त्या अर्थाने वडील म्हणतात की तू सर्वसामान्य माणूस आणि राजा या सगळ्यांच्या बाबतीत सारख्या न्यायानं चांगुलपणा ठेवू शकशील का? की तुझा जो साधेपणा आहे, सर्वसामान्यांशी एक जोडलेलं नाते, ते टिकवून ठेवू शकतोस का? If neither foes nor loving friends can hurt you, if all men count with you but none too much. If neither foes, आता फोज म्हणजे काय? शत्रू. नॉर लव्हिंग फ्रेंड्स, आता आपले मित्र, can hurt you म्हणजे तुला शत्रू किंवा जवळचे मित्र, कधी कधी आपला एखादा मित्र बोलत नसतं की आपल्याला खूप वाईट वाटतं, मैत्रिणीशी भांडण झालं खूप वाईट वाटतं, तर जवळचा मित्र किंवा दुश्मन, तुमचा शत्रू सुद्धा तुम्हाला काय करणार आहे, दुखावू शकत नाही. If all men count with you, प्रत्येक व्यक्ती तुझ्यासाठी तेवढाच महत्वाचा आहे, कोणी फार जास्त नाही, कोणी फार कमी नाही. जर तुम्ही सगळ्यांशी चांगले वागला, सगळ्यांना समजून उमजून घेतलं तर तुम्हाला कोणीच त्रास देऊ शकणार नाहीये. If you can feel the unforgiving minute with 60 seconds worth of distance run, म्हणजे काय? If you can feel the unforgiving minute, आता तुमच्या आयुष्यात आलेला प्रत्येक मिनिट हा परत येणार नाहीये, पण तुम्ही काय करताय की प्रत्येक मिनिटाचा चांगला वापर केला, म्हणजे अनफॉरगिव्हिंग मिनिट म्हणजे काय, थांबून न राहणार काळ. आत्ता आपण बोलतो एकमेकांसोबत, पण हा वेळ परत येणार नाहीये. व्हिडिओ तुम्ही परत पाहू शकता, पण तो बघण्यासाठी घातलेला वेळही परत येणार नाहीये. हा तुम्हाला त्यातनं नॉलेज मिळणारी वेगळी गोष्ट आहे.
तर अनफॉरगिव्हिंग मिनिट म्हणजे थांबून न राहणारा काळ. सो तू प्रत्येक मिनिटाचा योग्य वापर केला आणि एक क्षणही वाया नाही घालवला तर काय होणार आहे? 60 seconds worth of distance run, म्हणजे प्रत्येक सेकंदाचा तू उपयोग करणे. Yours is the earth and everything that is in it, and which is more you shall be a man, my son. जर तू असं केलंस की आयुष्यातला प्रत्येक मिनिटं मिनिटं कामाला लावला, कारणी लावला, तर संपूर्ण पृथ्वी ती त्यामधलं सगळं तुला मिळेल. जी तुझी इच्छा असेल ती सगळी पूर्ण होईल. आणि सर्वात खऱ्या अर्थानं म्हणजे तू एक माणूस, माणूस म्हणजे बाई किंवा पुरुष अर्थानं नाहीये, एक परिपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून तयार होशील असं ते इथे वडील त्यांना सांगतायत. तर तुम्हाला कळालं असेल या कवितेत त्यांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलंय. माझ्याही निमित्ताने तुम्हाला ते मार्गदर्शन पोहोचलंय का? तुम्हाला ही कविता आवडली का? आणि जर आवडली असेल तर तुम्ही नक्की मला सांगा की तुमचं काय मत आहे या कवितेबद्दल. तुमच्या आयुष्यात तुमचे वडील तुम्हाला सांगतात का? तर तुम्हाला जर तुमच्या वडिलांचं नाव आमच्यासोबत शेअर करायचं असेल तर तुम्ही नक्की शेअर करू शकता. आम्हाला आवडेल तुमच्या वडिलांचं नाव जाणून घ्यायला. तर समस्त वडिलांना माझा नमस्कार, कारण आपल्या मुलांच्या हितासाठी तुम्ही कायमच तडफडत असता. आईला सुद्धा नमस्कार. तर आपण आपल्या पालकांचा कायम आदर करावा, त्यांना कायम चांगलं बोलावं आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, असं मी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करेल. मुलांनो, चांगला अभ्यास करा. All the best.